नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 24 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचं असं गोड अपडेट आहे. 24 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे आणि मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ते 24 जिल्हे कोणते आहेत, कोण्या पिकासाठी सरसकट पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर त्या 24 जिल्ह्यामध्ये हेक्टरी रुपये किती रुपये वितरण होणार व कोणत्या तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 24 जिल्ह्यामध्ये सरसकट खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या हप्त्यापोटी 2069 कोटी रुपये 9 विमा कंपन्यांना वितरित केलेले आहेत आणि हेच 2069 कोटी रुपयाचं वितरण 24 जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि सरसकट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे आणि एकंदरीत 200 कोटी रुपयाचं वितरण सरसकट पीक विमा म्हणून केलं जाणार आहे. दुसरी विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 98,99,55,849 रुपयाचं वितरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. तिसरी विमा company HDFC Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 402,48,89,944 रुपयाचं वितरण हिंगोली, अकोला आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळ, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळ, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण हे 100% केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company ICICI Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी आणि नागपूर जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. जवळपास परभणी जिल्ह्यातील 42पेक्षा जास्त महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत ICICI लोम्बार्डच्या माध्यमातून 370 कोटी रुपयाचा विमा वाटप केला जाणार आहे. पुढची विमा company oriental general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, अहमदनगर व सोलापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये 305,88,13,660 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. पुढची विमा company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 300 कोटी रुपयाचं वितरण यवतमाळ व अमरावती या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. पुढची विमा company SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 53,41,41,401 2 रुपयेचं वितरण लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये केलं जाणार आहे. पुढची विमा company United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 155 कोटी 99 लाख रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. आणि शेवटची विमा company universal Sompo जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये 134 कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो या 16 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर उर्वरित 8 जिल्ह्यामध्ये जे काही पीक विमा जो आहे त्या शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा 25% क्लेमचा पीक विमा व उर्वरित पीक विमा भेटणार आहे. परंतु उर्वरित 8 जिल्ह्यांची स्पष्टता आपल्यापर्यंत उपलब्ध झाली नाही. परंतु या 16 जिल्ह्याचं अधिकृत असं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे आणि हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जवळपास या 16 जिल्ह्यामध्ये जवळपास 2069 कोटी रुपयाचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.